चला पटकन, बाबा बांध करू राहिला, बाबा बांध करू राहिला.
अरे तो बाबा येडा आहे आणि तर लागण डोक्या बिक्यात काय गुंठ्यासाठी गेला तर गेला गुंठाभर जास्त काय एवढी लगेच.
तो काय खाऊ राहिला का इथं? वावराचे भाव कुठं चालले? बाबा चाललाय बांध करू करू पुढ पुढं. चला मी आहे, तुम्ही काय बेता.
जाऊ दे भाऊ, मला भे वाटत लागलं तो.
चला ना, तुम्ही बेऊ राहिले का काय बाबा? कथा कत बांध करू राहिलाय?
अरे त्या बाबाच्या हातात कुदळ आहे आणि डोक्या बिक्यात कुठं गुंठ्यासाठी जीव दौडी ती.
जीव दौडी तुम्ही काय मारून टाकू राहिला का बाबा आपल्याला?
जाऊन दे, सरकारी मोजणी आल्यावर चट पाहता येईन, चल.
ती सरकारी मोजणी जावं येईन ताव येईन, मला त्या बाबाकडे पाहू द्या. अहो, चला ना,
अरे एकतर तो बाबा येडा आहे, त्याच्यात तो दु तो दुखत होता ना.
मग दुखाचं मरू द्या, चला लवकर.
अय अरे
थोडं लक्ष नाही दिलं तर बाया पार इकडं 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 हे खोड कुठं होतं? खोड इथंच होतं, बांध इथं बांध होता इथं.
हा पार खोडावर अय भाऊ, ती बाई आली भाऊ.
कुठं आली बाया इथं? मरणाची भाव झालाय वावराला.
हे बाबा, अहो द्या ना कुदळ टाकून, ती बाई आली ना.
ए मग घाबरून देते का? काय झालं ती बाया आली तर? म्हणजे काय वावर जाऊ द्यायचं का?
तिले भांडती हो बाया, चला.
हा
ती बायाला भांडती.
भांडती?
हा द्या टाकून, चला.
ए मी घाबरणार नाही, एवढं मोला मागाच वावर मी सोडणार नाही तिला. येऊ दे
हा का?
अरे अहो पळा ना,
आलो आलो. काय बाया मारणी घालती काय नु भाऊ.
अहो चला ना.
आलो आलो.
इकडे ये. हे बाय, मला आहे ना ती जर मारायला लागली, कारण मला काय मारता यायचं नाही, बाया माणसाला हात लावला तर लय मोठा अवघड आहे, गुन्हा राहतोय.
काय? हा मग ए, नाही का बाई, मला भेव वाटत आहे भांडणाचं.
तू मारायचं. अरे भांडणं काय तुला काय महाभारत करायचं का? त्या बायाला हान फक्त, ती हाणायला लागली तर
नाही का बाई, मला भेव वाटत लय.
देव का काना खाली मग. अरे बायाला हाणायला सांगितलंय ना,
मला भेव वाटत होती, बायाला भांडती.
बाया भांडा तिथं मी आहे भांडायला, फक्त जर हाणलंच तिने हमला केला मायावर वाघावानी तर फक्त तिला हाणायचं.
हा बर बर, मी तुमच्या माग उभा राहीन.
हा ते माग उभं राहून काय मला हाणते का पाठीत माया?
I, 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 अरे काय चाललंय हे?
काय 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 माहिती
काय चाललं इकडं? कुठं बांध करू राहिला तू?
इकडं कुठं कुठं बांध होता तो?
मा बांध ह्या इकडे होता.
बस
अरे भाऊ, मी काय म्हणते, ह्यो बांध कुठं होता? कुठं खांदू राहिला तू? आमच्या हद्दीत कस काय खांदलं?
जादा आडू नको बर का. या बाय तो बांध इथं होता, आजू का पाहून घे हे खोड.
यो हे लिंब माझ्या ताब्यात होता, हे जुनं खोड आहे, आमच्या ताब्यात होतं ते. तू इकडं इकडं कुठं चालला दर दरवर्षी?
मी इकडे इकडे गेलो का?
मग
अरे चार वर्षापासून या वावरात मी काही केलंय का? तुम्ही सहा बारे त्याच्यात पिकं केलेत ना, मकाय गहू, सहा सहा महिन्याला नांगरू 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 इथं आले ना पार.
भाऊ दात करून पोट नसताय भारत.
हा
इकडं इकडं कुठं चालला तू? हा
इकडे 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 कुठं चाललो म्हणजे? अरे यो बांध तिकडं पाय, ते सेंटर आहे असं, हे इथं बांध होता.
इकडं कुठं बांधतो? हे इकडं बाय, इकडं सेंटर बाय, तू असा सरळ बांध आहे. हे आहे ना आमच्या हद्दीत आहे, आमच्या अजिबात खांदायचं नाही, नाही त्याला वाईट होईल.
या बाय मला जास्त बोलता येत नाही, तुला एकदा शिस्तीत सांगतो, हे बांध.
हा काय शब्द सांगायचे, कुदाळ खाली टाकून दी नाही तर लय वाईट होईल. अजिबात बांध खांदायचा नाही, तो दरवर्षीचाच आहे.
ए ए, काय काय वाईट होईन ग?
ए आव जाऊ द्या ना.
वाहू दे माझं काय व्हायचं ते. तू निघून जा इथून.
हा तुला दरवर्षी सांगावं लागत, तुला या वर्षी तुझ्याकडे पाहतेच मी दर्शिक आता.
हा दरवर्षी सांगता तुम्ही ट्रॅक्टरचे ट्रॅक्टरचे असे नांगरं घालता आणि आम्ही एवढं एवढं खांदलं ते पण आमच्या भागात आमचा हिस्सा आहे हो, आमचा वावर
ए आव जाऊ द्या, जाऊ द्या चला.
तुमचा हिस्सा नाही, आमचा लिंब होता तो आमचा, तुमचा नव्हता.
आहे. हा कोणता लिंब आहे? कोणता नावावर केला तो लिंब?
आम्ही मोजणी करून घेतलेली आहे.
ए सोड मला.
ए आव जाऊ द्या ना.
अरे आपलं वावर चाललंय, त्यांनी इथून तिथून दोन गुंठे वावर के घातलंय ते.
तो ए भाऊ तो काय
ए, जाऊ द्या, काय भांडणं करीत चला.
हा?
अरे ए कायला
ए बाई हात लावू नको अंगाला.
मी काय म्हणते, तोय बापा दादानी कमवून ठेवलेलं आहे. तोय म्हणे आम्ही आयते याच्यावर पिठावर रेखा वडीत नाही, आम्ही कष्ट केले या बाजार निनान वावर घेतलेला आहे.
बाय लय जास्त बोलू राहिली तू.
ए
तू माग भय,
हम्म सोडा तुम्ही,
ए आव जाऊ द्या चला. ए सोडा,
ए
सरक माग.
तुम्ही सोडा हो मला, याच्याकडे पाहून
हा आमचं
ए आव सोडा ना.
द्या मला, सोडा सोडा.
काय फुकट झालं होतं का?
जाऊ दे ना.
हा
ए आम्हाला फुकट आलत,
मग आम्हाला फुकट आलं का? आम्ही कष्ट केले,
आम्हाला काय फुकट आलत का? फुकट आलत आम्हाला.
ए आव जाऊ द्या.
आम्हाला फुकट आलं. तुम्ही सोडा हो मला,
हा आम्हाला कष्ट करावं लागले होते.
याव जाऊ.
अरे अरे
तुम्ही सोडा मला, याच्याकडे पाहून द्या.
हा
अरे
हे लईच दर दर वर्षी येतं. सोडा तुम्ही, हा सोडा तुम्ही, सोडा लवकर.
आपल्याला नाही लागत वावर, काही नाही काही नाही. चल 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 चल.
दरवर्षी आहे, मला याच्याकडे पाहून द्या. तुम्ही सोडा फक्त, मी याच्याकडे पाहते चांगले.
अरे जाऊ दे बाबा.
हा याची बाया माणसं हे दोघं, तुम्ही सोडा मला, याच्याकडे पाहू द्या, याच्याकडे पाहू द्या मला, सोडा ना तुम्ही, मला पाहू द्या.
ए आव जाऊ द्या ना. ए ए आव जाऊ द्या. ए आव सोडा.
जाऊ
ए बाय
दरबारी तुझे.
दे ना,
तुला सांगतो बरं का आता, आता लय झालं, आता लय नाटकं केले तो.
हा इकडे इकडे कोरी तो फुकट आलाय का मला? हा लय झालं, हा तो बी लय झालेला आहे, हा लय झालं तो बी. दरबारी चला
तू सोड रे,
ए आव जाऊ द्या ना.
सोडा तुम्ही मला,
जाऊ दे ना, गेलं तर
सोड.
याच्याकडे
गेलं.
ए आव व्हा ना इकडं.
याच्याकडे पाहू द्या मला, सोडा ना तुम्ही. तुम्ही का मला वडी तिला ते हा तसे
काय जाऊ द्या ना, जाऊ द्या ना रे.
ओ आव जाऊ द्या ना आता.
ताळावर ताळ चाललेत,
जाऊ दे ना, मारामारी
तुझी सासू आहे कधी? हा सासू आहे का?
ताळावर ताळ चालू राहिलाय. हा आता
नाही
हा जाऊ द्या ना, मारू नका ना.
तिकडे तिकडे मारामारी करून काय उपयोग आहे? हा दर दर
हा इथं चालले नाटक.
मग काय करू
अरे हाण ना तिला. हा वय हाण तिला.
मला लई भेव वाटत.
बाया माणूस मला हात लावताय ना, हाण हाण
असे ताळावर ताळ चाली का काय तुम्ही बांधा करू करू.
अहो मला भेव वाटत लय.
हा तू आली का पुढे? ये ना ये ना, तो इकडे बी पाहते ना मी, ये इकडं चांगल्याशी
मार.
ए, अहो, ना पुढं.
या ना इकडं. आता काय मग घाबरते, या या, हा या इकडं.
बांगड्या सारी ती, हा बांगड्या अशा लोटी ती, पदर खुशी ती,
मग काय करू?
तुम्ही सोडा मला,
का मला मारी ती का?
अ, व्हा तुम्ही पुढं.
अरे मार नका
सोडा मला,
नको ना, नको ना,
देवतोय ठेवून.
नाही तुम्ही बाबा पुढं, मला भेव वाटत.
हा बाया आहे ना.
हो पुढं, वा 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 पुढं.
सोडा तुम्ही मला, तुम्ही सोडा मला पाहून दे त्यांच्याकडं.
मला लय वाटत.
सोडा काय पुढे घाली तो आता ये ना बादानी संग बोल ना, ये ना इकडं,
ए
अय अहो, सोडा ना.
इकडं.
अरे जाऊ दे ना, ए जाऊ दे ना.
हा माय संग बोल ना, बाया माणसाला काय पुढे पुढे घालतो, बाया माणसाला काय पुढे घालतो?
सरक सरक बाया माणसा का?
ये ना. हा
नाही.
अहो सोडा ना.
I, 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 I,
अय, अहो, अहो, सोडा सोडा सोडा. अहो, सो- सोडा ना, सोडा.
हा लागतो का?
अय, अहो, आता तरी सोडा.
हा हा उदू फता बांध कर मग पाहते.
अहो सोडा ना.
काय पण याला काय झालं? बया अय, काय झालं?
ए बाबाला काय झालं? उठा नका मग. ए उठा नका मग.
तुम्हाला म्हणत असते भांडणं कायला करता आता बरं ना.
ए आता काय करायचं?
अगं बाई, काय झालं? उठा ना. हाव काय झालं? हा, ए, काय झालं तुम्हाला?
अच्छा बाबा गेला गेडा.
हा इथं काय करतोय ते बे?
अरे बाबा मुंडकं दाबलं होतं, झोपू दे मला, तो गेल्यावर उठव.
उठा, तो काय करतो मी आहे ना, उठा.
अरे मारीन तो.
उठा.
सरक बाजूला.
तू सरळ तिकडे.
इथे येऊन बसली जवळ, मरणाचे आणलं इकून इकून इकून. मित्रांनो लय बॅक कर भाई बाबा, हिच्यापासून आजपासून सावधान आणि सतर्कच राहिलेलं बरं बाबा. तर मित्रांनो कसा वाटला आमचा आजचा भाग? भारी वाटला ना? बरोबर आहे मित्रांनो, की जशी ताई म्हणली होती दात करून कुठं पोट भरतं का, तसं बांध करून कधी वावर वाढत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा, बांधवून कधी भांडणं करू नका. भांडणात साखर वाटत नाही मित्रांनो, भांडणात गथन होतं गथन. कधी कोण कुठं टोला मारीन आणि कोणाचं कवा गथन होईन सांगता येत नाही मित्रांनो. आज जर या माणसाला काही करता काही झालं असतं तर मी जेलला जाऊन बसलो असतो, यांचे लेकरं उन्हात आले असते, माझे लेकरं उन्हात आले असते, वावरात तर काट्याच उगल्या असत्या ना. तर जाऊ द्या ना, गुंठाभर गेला एखाद्याला जर लईच हे वावराचं लईच कोरायची सवय करू द्या, एक गुंठा जाईन दोन गुंठे जाईन, पण ते चार वर्षांनी मोजणी आल्यावर तुमचं तुम्हाला भेटून जाईन. एवढी माझी कळकळीची विनंती आहे का तुम्ही भांडणं करू नका मित्रांनो. आणि तुमचा खरोखर सपोर्ट आहे बरं का.